Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी कारल्याची भाजी करते. म्हणजे कोण कोण खूप प्रकारचे करतात, पण मी हिरवी मिरचीमध्ये 2 कांदे घेतलेत, मोठे मोठे 2 कांदे घ्यायचे, जशी कारली असतील तशी. 2 मिरच्या कापून टाकायच्या. आता इथे मी ना पाव किलोच्या वर कारली होती, मी ती कापून जवळ 10 मिनटं मिठाला लावून ठेवलेली आहे. आता ती आपल्याला चुरून आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहेत. आता मी ह्याला चांगली चुरून घेते. ह्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. मग त्याचं मी असं हे बघा, अशी चांगली चुरून घ्यायची, मीठ लावून ठेवायचं, मस्त त्याचं पाणी निघून जातं. आणि अशी एवढी पातळ कापायची आहे, ही बघा एकदम पातळ कापलेली आहे, तर चांगली कुरकुरीत सडसडीत होणार. तर मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईत ना अगदी थेंबभर तेल टाकायचं, अगदी आपल्याला जरासंच नावाला. हे बघा भाजायला, हे कारली भाजायला, हे बघा जरासंच कढईला मी असं तेल लावलंय. तर मी चुरलेली कारली त्याचं पाणी काढून असं मस्तपैकी हे बघा तिचं पाणी असं दाबून काढायचं आहे. हे बघा मीठ लावून ठेवलं ना की तिचं असं मी 10 मिनटं ठेवलेलं तिला मीठ लावून. बाकीची तयारी होईपर्यंत कापून ठेवायची आणि ह्याच्यात टाकायची आहेत आपल्याला. आणि आपल्याला कारली भाजून घ्यायची आहे. अशी थोडंसं त्याचं मॉइश्चर काढायचं आहे, नाहीतर ती भाजी चिकट होते, कुठे काय होते. किती पाणी निघालं बघा. हे मस्त आपल्याला अशी थोडीशी तिला भाजून घ्यायची, नंतर आपल्याला कांदा हे करायचा आहे. मी अगदी लगभग जरासंच तेल टाकलं, तिला जवळ 5-6 मिनटं तरी अशी भाजून घ्यायची. तर थोडासा कलर बदलला पाहिजे, खरपूस झाली पाहिजे. आता हे पाणी निघालंय, कोणाला डायबिटीस असेल ना मी तर ह्यांना द्यायची नाही, मी पण ज्यात असेल ते प्यायला बघत नाही. हे पाणी प्यायला द्यायचं. मीठ टाकलेलं पाणी एवढं छान लागतं ना, वाया नाही घालवायचं. मी असं वाटीत काढून ठेवते, हे मी बाजूला ठेवते. मी जवळजवळ 8 दिवसांनी व्हिडिओ काढते, कारण काय कधी यांची तब्येत बरी नसली ना की मी व्हिडिओ काढतच नाही, मला जरा वेळच भेटत नाही. मी अशी उभ्या कापून 2 मिरच्या घेतलेत. मिरची कधी पण उभी कापली ना की तिचा तिखटपणा आणि चवीला पण छान लागते. पूर्ण अशी भाजून घ्यायची, डायरेक्ट कांद्याबरोबर टाकायचीच नाही, चांगली भाजून घ्यायची.
बघा, चांगला हलकीशी अशी मी भाजून घेतलेली आहे. ही बघा, आता ही बाजूला करते आणि मध्ये मी कांदा टाकते. बाजूला ठेवली ना की अजून कुरकुरीत होईल. मध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता आपल्याला हा कांदा चांगला लाल व्हायला द्यायचा आहे. तोपर्यंत ही बाजूला आपल्याला कारली भाजून घेतली, असं बाजूला केले, साईडला केले. थोडंसं मी वरून मीठ टाकते, मी कांद्यावर टाकते, कारण काय मी कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, उगाच खारट होईल. फक्त आपल्याला कांद्यापुरतं आता मीठ टाकायचं आहे. हात धुवून येते. कांदा आपल्याला चांगला याच्यात लाल करून घ्यायचा. तेवढी साईडला चांगली कुरकुरीत होतील, अशी मस्त भाजी लागते अशी कारली भाजून केली तर. ही अशी न काढता अशी साईडला करून ठेवायची कांदा भाजेपर्यंत, म्हणजे ती पण भाजली जाते. तर कांदा आपल्याला मध्ये असा लाल करून घ्यायचा आहे, मग त्याच्यात मिक्स करायचं आहे. चला मी कांदा लाल करून घेते चांगला. हे बघा, आपला कांदा पण असा मस्त असा लाल झालेला आहे. तर ही तोपर्यंत साईडलाही भाजलेली आहेत कारली. तर मी थोडीशी कलरला म्हणून हळद टाकते, अगदी जराशी, बाकी काहीच टाकायचं नाही. पूर्ण आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता ही सगळी कारली आपल्याला ह्याच्यात मिक्स करायची आहे. ही भाजलेली कारली आपल्याला मिक्स करायची आहे. ही बघा, अशी मस्तपैकी आपल्याला, कोणाला कोणाला खोबरं आवडतं वरून खोबरं टाकू शकता, पण मी नाहीच टाकत. तर याला चांगली अशी व्हायला द्यायची चांगली. मी आता गॅस कमी करते, कारण मी कारली फुल गॅसवर भाजलेली. आणि थोडासा नगभर मी गूळ टाकते, अगदी नगभर. कोणाला जास्त आवडत असेल तर टाका, कारण काय मला नाही आवडत जास्त. आणि ही 2-3 कोकमं आपल्याला मस्त अशी हलवून घ्यायचे आणि थोडीशी अशी भाजी व्हायला द्यायची, अशी मस्त अशी जरा खरपूस थोडीशी झाली पाहिजे, म्हणून मी अशी गॅसवर थोडीशी ठेवते, अशीच ठेवणार आहे. आणि गॅस मी मीडियम केलेला आहे.
मग अशी कारली वाजताना फूल होता कांदा कारली. आता मी मीडियम केलं आहे. आता थोडीशी आपल्याला 5-6 मिनटं हिला अशीच हलवून हलवून जरा ठेवून टाकायची. झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं तर एकदम नरम होऊन जाते आणि परत पाणी सुटतं. त्याच्यापेक्षा ह्याच्याला भाजीला झाकणच नाही ठेवायचं. ही बघा, मस्त आपली अशी भाजी ही तयार झालेली आहे. किती कारली दिसत होती बघा, एवढीशी भाजी झाली ती बघा, अशी मस्त अशी तयार झालेली आहे भाजी. याला कांदा आणि तेल भाजीला असेल खूप छान लवकर होते आणि मस्त होते भाजी. चला आता माझी भाजी तयार आहे, गॅस बंद करते. आणि अशी सुटसुटीत अशी झालेली आहे, एकदम चिकट पण नाही. ही भाजी अशी भाकरीबरोबर खूप छान लागते, ती ओलसर नको आहे. चला, कशी वाटली मला सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि माझी भाजी कशी वाटली तर मला सांगा अशी मस्तपैकी. आणि आता अशी कारली खूप छान येतात, कारल्याची भाजी पावसाळ्यात खायचीच उलट. चला, बाय बाय.